आता इथे कोणाला सुखाचे दोन घास मिळत नाहीये. राजे, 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 मुजरा स्वीकारावा राजे. आता इथे कोणाला सुखाचे दोन घास मिळत नाहीये. तुम्ही निर्माण केलेल्या राज्यात राजे राज्य कोणाचे आहे हेच कळत नाहीये. कोणीतरी दुबईचा माणूस येऊन सहज कळ फिरवावी तशी कळ फिरवतोय आणि लाखो लोकांचे जीव घेऊन स्वतःचे बळ मिळवतोय. मग ह्याला पकडा, याला धरा असं सगळेच म्हणतात, पण बॉम्ब स्फोट मध्ये मरून जात आहेत ती सामान्य माणसं. पण राजे, बॉम्ब स्फोट घडवणारे मात्र कधीच सापडत नाहीये. राजे, राज्य कुणाचे आहे हेच कळत नाही. आज प्रत्येक जातीचे वेगवेगळे सरदार झालेत, सरदार, आणि प्रत्येक पक्षाचे वेगवेगळे दरबारी झालेत. कोणाच्या भावना दुखवतात तर कोणाच्या तडकतात. मग काय दंगल? नाही नाही साहेब, साहेब, साहेब मारू नका साहेब. आओ मी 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 फक्त आलो. अरे राजे, दंगलीत मरून जात आहेत ही आपली जीवाभावाची माणसं. दंगल घडवणारे मात्र कधीच सापडणार नाही. राजे, राज्य कुणाचे आहे हेच कळत नाहीये. कधीतरी मनाला असं वाटतं की असं स्वच्छंदी होऊन फिरावं, आनंदी होऊन फिरावं, मन मोकळे करून फिरावं, पण मनाला भीती वाटते. मनाला भीती वाटते, अचानक कोणी दंगल तर घडवून आणणार नाही ना? आपल्यामध्ये राहून आपले कोणी वैरी तर नसेल ना?
आयुष्य भयमुक्तपणे जगणे कधी शक्यच होणार नाही का? हा, किती दिवस, किती दिवस, किती दिवस असे भेकरासारखे जगणं जगायचं आणि आपल्याच राज्यात आपण दहशतीत मरायचं? नाही, हे सारं थांबवायला हवं, हे सारा थांबवायला हवं राजे. आमच्यातल्या छत्रपतीला जागवायला हवं, कारण तुमचा आता मला धाक आहे आणि शंभूदेवाला आमची हाक आहे की हे शंभूदेवा, कोणी मुठभर भडव्यांना तुपाशी खाऊ देऊ नकोस आणि माझ्या सामान्य माणसाला उपाशी राहू देऊ नकोस. नोकरदार पगारदारांना त्यांच्या कष्टाचे फळ मिळू दे. वेश्येच्या दरबारात धोंडा आणि पतिव्रतेला मल्हार दे आणि आम्हाला सुरक्षित ठेवेल असं सरकार दे. आम्हाला सुरक्षित ठेवेल असं सरकार दे राज.